अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. पितृपक्षातील अमावस्या संपल्यानंतर घटस्थापना होते. हा उत्सव 9 दिवस चालतो आणि 10व्या दिवशी दसरा असतो. नवरात्रीला देवीच्या विविध रूपांची सेवा केली जाते. प्रत्येक घरात देवीचे घट बसवले जातात आणि उपवास केले जातात. पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते आणि 9 दिवस अखंड सेवा केल्या जातात. एकदा घट बसवले की देव हलवले जात नाहीत. यंदा 2025मध्ये 22 सप्टेंबर सोमवारला घटस्थापना होत आहे. बऱ्याच वेळा असे होते की घटातील धान्य व्यवस्थित उगवत नाही, कुजते, धान्य पिवळं पडते, तसेच वास येतो. याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. घटस्थापना करण्यासाठी वावरी म्हणजेच काळी माती घ्यायची आहे. त्यामध्ये गहू, हरभरा, तांदूळ, ज्वारी, बाजरी असे 5, 7 किंवा 9 प्रकारचे कोणतेही धान्य घ्यावे. आपण जी माती घेतो ती चाळून घेऊ नये, तशीच मोठी मोठी माती फक्त मोठे खडे काढून घ्यावी. जास्त बारीक बारीक चाळलेली माती घेतली तर त्यामध्ये पाणी साठून चिखल होतो. फक्त मोठे दगड काढावेत. धान्यामध्ये दररोज जास्त पाणी घालू नये, ते थोडेसे शिंपडावे. जास्त पाणी घातले तर धान्य व्यवस्थित उगवत नाही, त्यामध्ये पाणी तसेच राहते. धान्य उगवण्यासाठी पुरेसे वातावरण तयार होत नाही. तसेच लवकर धान्य उगवण्यासाठी धान्य 2 ते 3 तास भिजवावे आणि नंतर पत्रावळीमध्ये मातीत पेरावे. असे केल्यास धान्य लवकर उगवते. प्रमाणापेक्षा जास्त पाणी टाकले तर धान्य पिवळे पडते आणि उगवत नाही. त्यामुळे पाण्याचा कमीत कमी वापर करावा. अशा पद्धतीने या टिप्स वापरून तुम्ही तुमच्या घटातील धान्य चांगले भरगच्च उगवू शकता. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या नित्य भक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.